नमस्कार मंडळी, सध्या दोन हजार तेवीस हे वर्ष लग्नसराईचं वर्ष आहे असं म्हटलं तरी चालेल. या वर्षी मराठी मनोरंजन विश्वातील सेलिब्रिटींमध्ये खूप लगीनघाई पाहायला मिळाली. अगदी वर्षाच्या सुरुवातीपासून शेवटच्या डिसेंबर महिन्यापर्यंत सेलिब्रिटी लग्नबेडीत अडकले आहेत. दिल दोस्ती दुनियादारी फेम स्वानंदी टिकेकरने इंडियन आयडॉलमधून लोकप्रियता मिळवलेला गायक आशिष कुलकर्णीसोबत लग्न केले. त्यांनी पंचवीस डिसेंबर रोजी नव्या आयुष्याची सुरुवात केली. तसेच माझा होशील ना फेम गौतमी देशपांडे आणि भाडीपा फेम स्वानंद तेंडुलकर यांनी पंचवीस डिसेंबर रोजीच लग्नगाठ बांधली. तसेच सारेगामापा लिटिल चॅम्प्समधून लोकप्रिय झालेले गायक मुग्धा वैशंपायन आणि प्रथमेश लघाटे यांनी एकवीस डिसेंबर रोजी चिपळूण या ठिकाणी लग्न लग्नगाठ बांधली. तसेच सहा डिसेंबर रोजी सुरुची आडारकर आणि पियुष रानडे या जोडीनेही लग्न करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. पियुष रानडे यांचे हे तिसरे लग्न आहे. तसेच बिग बॉस मराठीमध्ये अमृता देशमुख आणि प्रसाद जवादे यांचे सूर जुळले. महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम दत्तू मोरे यांचा त्यांची गर्लफ्रेंड स्वाती गुगानेसोबत तेवीस मे रोजी लग्न झाले. तसेच वनिता खरात यांनी सुमित लोंढे यांच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. तर मंडळी, यातील कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.